नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय डाक विभाग म्हणजे पोस्टाचा ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले असून, म्हणजे साईट सुरळीत चालू असून ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे या ठिकाणी पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण रजिस्ट्रेशन कसे केले हे पाहिलेलं असून त्याची तो व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर रजिस्ट्रेशन वगैरे कसं करावे हे या ठिकाणी पाहणार आहोत. कारण की मागच्या व्हिडिओमध्ये साईटच्या कमतरतेमुळे आपण तो व्हिडिओ कंप्लीट करू शकलो नाही, परंतु आता या ठिकाणी साईट सुरळीत सुरू झालेली असून आता आपण ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे या ठिकाणी पाहूया. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड मिळालेला असेल तो या ठिकाणी आपण यूज करूयात. तर ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला click here to registration apply या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी नवीन पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहताय की कॅन्डिडेट लॉग इनचं एक ऑप्शन आलेलं आहे, त्यानंतर न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन, त्यानंतर फॉरगेट रजिस्ट्रेशन, अशा प्रकारे या ठिकाणी भरपूर ऑप्शन दिलेले आहेत. जर का तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड असेल तर या ठिकाणी कॅन्डिडेट लॉग इन या ऑप्शनला क्लिक करूया. कॅन्डिडेट लॉग इन या ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी एक पॉपअप निर्माण होतो की तुम्ही जर का 5 वेळा रॉंग पासवर्ड वगैरे युजर ID टाकलास तर या ठिकाणी तुमचं प्रोफाईल हे अनलॉक होणार आहे. म्हणून तुम्हाला करेक्ट पासवर्ड आणि करेक्ट युजरनेम टाकायचं आहे. तर प्रोसेड लॉग इन या ऑप्शनला क्लिक करूया. प्रोसेड लॉग इन या ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी रजिस्ट्रेशनचं पेज ओपन झालेलं आहे किंवा लॉग इनचं पेज या ठिकाणी ओपन झालेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला जो रजिस्ट्रेशन करताना लॉग इन ID मिळालेला असेल, त्याचप्रमाणे तुम्हाला एक पासवर्ड मिळालेला असेल तो टाकून तुम्हाला लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचा आहे. जर का तुम्हाला पासवर्ड नशी मिळाला तर या ठिकाणी एक रिसेट पासवर्डचं ऑप्शन आहे किंवा फॉरगेटचं ऑप्शन आहे. या ठिकाणी क्लिक करून तुम्ही पासवर्ड वगैरे फॉरगेट करू शकता. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर पासवर्ड टाकला असून लॉग इन या ऑप्शनला क्लिक करूया. जर का तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना काही अडचण येत असेल त्याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तिथून जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन वगैरे कसे करावे ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी लॉग इन केल्यावर तुमच्या मोबाईलवर एक OTP येणार आहे. तो OTP तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे, जो तुम्ही रजिस्ट्रेशन करताना यूज केलेला असेल तो. मित्रांनो, या ठिकाणी OTP आलेला असून व्हेरीफाय अँड लॉग इन या ऑप्शनला क्लिक करूया. या ठिकाणी OTP हा काही सेकंदाचा राहतो, हे ध्यानात ठेवायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण आता आपल्या रिक्रुटमेंट पोर्टलमध्ये लॉग इन झालेलो आहे. आता या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी अप्लाय या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे.
अप्लाय या ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी नवीन पेज दुसरं ओपन होते. या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी Apply for a GDS online engagement या ऑप्शनमध्ये तुम्हाला सिलेक्ट नोटिफिकेशन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली एक ऑप्शन निर्माण होणार आहे, ग्रामीण डाक सेवक GDS online engagement schedule 1 जानेवारी 2026. अशा प्रकारे या ठिकाणी हे रिक्रुटमेंटचं हेडिंग आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला आता हा चार स्टेपमध्ये फॉर्म भरायचा आहे. एक पर्सनल डिटेल, एज्युकेशन डिटेल, त्यानंतर पोस्ट प्रेफरन्स आणि फोटो आणि सिग्नेचर, अशा चार स्टेपमध्ये हा तुम्हाला फॉर्म कंप्लीट करायचा आहे. या ठिकाणी पहिल्या स्टेपमध्ये आहे पर्सनल डिटेल. पर्सनल डिटेलमध्ये तुम्ही जे रजिस्ट्रेशन करताना जे वापरलं असेल ते तुम्ही या ठिकाणी शो होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी जर का तुम्ही रजिस्ट्रेशन करताना काही चूक वगैरे झाली असेल तर या ठिकाणी तुम्ही क्लिक करून "Click here to update the registration detail" या ऑप्शनला क्लिक करून तुम्ही ते रजिस्ट्रेशन वगैरे रजिस्ट्रेशनचे डिटेल तुम्ही करेक्शन करू शकता. परंतु या ठिकाणी मोबाईल नंबर आणि ईमेल ID correction change करू शकत नाही, कारण की रजिस्ट्रेशन करताना तो व्हेरीफाय होत असते, त्याच्यामुळे तो करेक्शन होणार नाही. तर जर का तुमचं अदरची माहिती बरोबर असेल तर या ठिकाणी क्लिक करायचे काही काम नाही. त्यानंतर तुम्हाला अदर डिटेलमध्ये यायचं आहे. अदर डिटेलमध्ये तुम्हाला सर्वप्रथम सिलेक्ट करायचं आहे मॅरिटल स्टेटस, म्हणजे जर का तुमचं लग्न वगैरे झालं असेल तर या ठिकाणी सगळेच ऑप्शन दिलेले आहेत, सिंगल, मॅरिड, विधवा, विधूर, डिवोर्स. अशा प्रकारे या ठिकाणी जे तुमचा जो प्रकार असेल तो या ठिकाणी निवडू शकता. मी या ठिकाणी मॅरिड हे ऑप्शन निवडणार आहे. तुम्ही जर का तुमचं लग्न झालं नसेल, तुम्ही सिंगल हे ऑप्शन निवडू शकता. त्यानंतर इकडे दुसरा कॉलम आहे PWD. PWDमध्ये तुम्हाला जर का हँडिकॅप वगैरे असाल, तुम्ही या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला यस या ऑप्शनला क्लिक करायचं आहे हँडिकॅपवाल्यांना. आणि हँडिकॅप हे कुठल्या प्रकारे आहे कॅटेगरीमध्ये, तर या ठिकाणी कॅटेगरीला सिलेक्ट करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी आपण ए कॅटेगरी जर निवडली तर इकडे सब कॅटेगरीमध्ये तुम्हाला लो विजन हे ऑप्शन येणार आहे. तुमचा जो हँडिकॅपचा प्रकार असेल तो या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून जो तुमचा प्रकार असेल तो तुम्हाला कॅटेगरी, सब कॅटेगरी निवडायची आहे. ड्वार्फ वगैरे बी कॅटेगरी मिळते, म्हणजे हे बहिरे वगैरे असतात, हे त्यांना ड्वार्फ वगैरे असे म्हणतात. तर माझ्या केसमध्ये हँडिकॅपचा प्रकार नसून मी या ठिकाणी नो या ऑप्शनला क्लिक करणार आहे. सो मित्रांनो, नो या ऑप्शनला क्लिक केला, त्यानंतर इथं दुसरा कॉलम आहे एम्प्लॉयमेंट डिटेल. जर का तुम्ही एम्प्लॉयमेंट डिटेल म्हणजे जर का तुम्ही शासकीय नोकरीमध्ये जर का काम करत असाल तर ते तुम्हाला या ठिकाणी येस करून ते NOC वगैरे आहे का तर ते लिहायचं असते. त्यानंतर समोरचा कॉलम आहे ॲड्रेसचा. आता ॲड्रेसचा डिटेल तुम्हाला तुमचा जो ॲड्रेस असेल तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर इकडे परमनंट ॲड्रेस आणि प्रेझेंट ॲड्रेस, तर या ठिकाणी सेम ॲज प्रेझेंट अशा प्रकारे या ठिकाणी कॉलम आहे. त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही सेम ॲज प्रेझेंट ॲड्रेसला क्लिक करू शकता. या ठिकाणी ॲड्रेस फिलअप करायचा आहे, पिनकोड तुम्हाला टाकायचा आहे, सिटी वगैरे, एकदम साधा आणि सिम्पल फॉर्म आहे. त्यानंतर स्टेट, जे आपलं तुम्ही ज्या स्टेटमध्ये बिलॉंग करता, जनरली आपण महाराष्ट्र या ठिकाणी निवडणार आहे. त्यानंतर तुम्हाला स्टेट निवडल्यावर जिल्हा, अशा प्रकारे हे पूर्ण माहिती भरल्यावर तुम्हाला शो आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, शो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक केल्यावर आता या ठिकाणी दुसरं पेज ओपन झालेलं आहे एज्युकेशन डिटेलचं. आता तुम्हाला एज्युकेशन डिटेलमध्ये सर्वप्रथम टाकायचं आहे दहावीची माहिती. तर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट सर्कल या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं जे सर्कल असेल या ठिकाणी आपलं महाराष्ट्राचं सर्कल तुम्हाला चूज करायचं आहे. या ठिकाणी महाराष्ट्र सर्कल निवडल्यावर त्यानंतर तुम्हाला वर्ष निवडायचं आहे, पासिंग वर्ष, दहावीचे पासिंग वर्ष या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुमचं जे दहावीचं पासिंग वर्ष असेल ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर दहावीचे आपले बोर्ड सर्टिफिकेट कोणतं आहे, तुमचं जर का CBSEमध्ये असेल तर CBSE निवडायचं. जर तुमचं महाराष्ट्र स्टेटमध्ये असेल तर तुम्हाला महाराष्ट्र स्टेट बोर्ड सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला. Maharashtra state board and secondary ते बिन तुमचं कितीपैकी आहे ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. जर का तुमची जुनी दहावी असेल तर तुम्ही 750पैकी असेल, कोणाचं 650पैकी किंवा कोणाचं वर्षानुसार दहावीच्या मार्कशीटवर किंवा दहावीच्या आपल्या बोर्ड सर्टिफिकेटवर वर्ष पाहून या ठिकाणी दहावीचे बोर्ड सर्टिफिकेट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर या माझ्या केसमध्ये हे जुनी दहावी असून तर मी या ठिकाणी 750पैकी हे निवडणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला बोर्ड सिलेक्ट करायचा आहे. जर का तुम्हाला काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी दहावीचा रोल नंबर तुम्हाला यूज करायचा आहे. रोल नंबर किंवा दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेट जो नंबर असेल तो किंवा हॉल तिकीटवरचा नंबर, तुम्ही कुठल्याही प्रकारे या ठिकाणी एक नंबर यूज करू शकता SSC memo number म्हणून, म्हणजे रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर किंवा हॉल तिकीट नंबर आणि किंवा SSC certificate number. तर आपण जनरली एक तर दहावीचा रोल नंबर टाकूया किंवा आपल्या बोर्ड सर्टिफिकेट जो सर्टिफिकेट नंबर असेल तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी रोल नंबर किंवा रजिस्टर नंबर टाईप केल्यावर त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे enter marks obtained for each subject, म्हणजे प्रत्येक विषयातील मार्क तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. जर का तुमची दहावी जुनी असेल किंवा नवी असेल त्याप्रमाणे या ठिकाणी ते शो होणार आहेत. म्हणजे आपण जे निवडलं 750पैकी 600, या ठिकाणी सेकंड लँग्वेजमध्ये क्लिक केल्यावर सेकंड लँग्वेज आपली जे हिंदी असेल, कोणाची इंग्लिश, तुमच्या मार्कशीटवर तुम्हाला चेक करायची आहे आपली सेकंड लँग्वेज कोणती आहे. तर या ठिकाणी पद्धतशीरपणे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी पेपर वगैरे नसून डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे पर्सेंटेजच्या बेसवर. मी या ठिकाणी सेकंड लँग्वेज हे इंग्लिश निवडतो. त्या तुम्हाला इंग्लिशमध्ये किती मार्क मिळाले, हिंदीमध्ये किती मार्क मिळाले हे या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर इकडे टाकायचं आहे मॅथेमॅटिक्समध्ये किती मार्क मिळाले, म्हणजे गणितात. त्यानंतर चौथ्या याच्यातनी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे फर्स्ट लँग्वेज. फर्स्ट लँग्वेज मी या ठिकाणी मराठी निवडणार आहे. तुम्हाला तुमच्या मार्कशीटवर जे असेल ते फर्स्ट लँग्वेज ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मराठीमध्ये किती मार्क मिळाले हे या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचं आहे. त्यानंतर 5 नंबरचा आहे, या ठिकाणी क्लिक केल्यावर थर्ड लँग्वेज. थर्ड लँग्वेज या ठिकाणी मी इंग्लिश हे निवडणार आहे. म्हणजे माझी मराठी, हिंदी आणि इंग्लिश अशा प्रकारे या ठिकाणी लँग्वेजचा क्रायटेरिया आहे. तुम्ही तुमचं लँग्वेज हिंदी पण संस्कृत वगैरे असेल किंवा संस्कृत हिंदी असेल, तुमच्या जे मार्कशीटवर असेल ते तुम्हाला या ठिकाणी ते निवडायचं आहे किंवा टाईप करायचं किंवा सिलेक्ट करायचं आहे. अशा प्रकारे थर्ड लँग्वेज इंग्लिश सिलेक्ट केल्यावर त्यानंतर इंग्लिशमध्ये किती मार्क मिळाले ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर शेवटला आहे सायन्स, सोशल सायन्स. सोशल सायन्समध्ये तुम्हाला किती मार्क मिळाले ते तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. अशा प्रकारे हे सर्व गोष्टी तुम्हाला फिलअप केल्यावर जर का तुमच्याकडे CGPA असेल तर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. हे if applicable म्हणजे जर का असेल तर टाकायचं, नसेल तर सोडून द्यायचं. त्यानंतर तुम्हाला खाली एक ऑप्शन आहे की you have study in additional language, या ठिकाणी तुम्ही नो हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर वदरची पूर्ण माहिती भरल्यावर बरोबर पद्धतशीर करेक्ट शो आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तुम्ही वदरची माहिती पद्धतशीर भरली असून आणि शो आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करूया. शो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक केल्यावर एज्युकेशन डिटेल्स शो सक्सेसफुलीचा या ठिकाणी मेसेज तुमच्यासमोर स्क्रीनवर येणार आहे. त्यानंतर 3 नंबरचा ऑप्शन आहे किंवा 3 नंबरचा कॉलम आहे पोस्ट प्रेफरन्स. पोस्ट प्रेफरन्समध्ये तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे.
या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे सिलेक्ट the circle. तर या ठिकाणी सर्कल या ऑप्शनला क्लिक करून तुम्हाला ज्या सर्कलमध्ये फॉर्म भरायचा आहे, जनरली आपण महाराष्ट्र सर्कलमध्ये फॉर्म भरत असून महाराष्ट्र हे सर्कल तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर नंतर सिलेक्ट करा डिव्हिजन, तुम्ही कोण्या डिव्हिजनमध्ये फॉर्म भरता. तर या ठिकाणी सर्व डिव्हिजन दिलेले आहेत, म्हणजे डिव्हिजन म्हणजे तुमचे जिल्हे, तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे तो जिल्हे तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. मी या ठिकाणी एक नागपूर मोफिशियल डिव्हिजन हे निवडणार आहे. त्यानंतर निवडल्यावर या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे आहेत. For example Nagar municipal division, तर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी प्रेफरन्स द्यायचे आहे 1, 2 वगैरे. तुम्हाला जागा पाहून या ठिकाणी प्रेफरन्स द्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला हे सर्व प्रेफरन्स द्यायचे आहेत. त्यानंतर तुमचा प्रेफरन्स दिल्यावर शो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. शो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक केल्यावर समोरची स्टेप आहे फोटो आणि सिग्नेचरची. तुम्ही प्रेफरन्स सर्वच देऊ शकता किंवा किती काही देऊ शकता, 1, 2, 3, 4, 5, 10, 50, 60 जेवढे असेल तेवढे देऊ शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फोटो आणि सही अपलोड करून घ्यायचे आहे. फोटो आणि सही अपलोड केल्यावर सो मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म पूर्णपणे कंप्लीट करायचा आहे. या ठिकाणी फोटो आणि सही अपलोड केल्यावर या ठिकाणी एक प्रिवाईजचा ऑप्शन दिलेला आहे. प्रिवाईज या ऑप्शनला क्लिक करून फॉर्म पूर्णपणे चेक करून घ्यायचा आहे. जर का काही करेक्शन करून घ्यायचं असेल तर करू शकता. नंतर तुम्हाला खाली सबमिटचं ऑप्शन आलं आहे, सबमिट करून घ्यायचं आहे. जर का तुम्ही OBCमधून फॉर्म भरला असेल तुम्हाला 100 रुपयाचं चलन असेल आणि SC STला आणि महिलांसाठी कुठल्याही प्रकारे फी नसून सबमिट करून घ्यायचं आहे आणि प्रिंट मोबाईलमध्ये शो करून घ्यायची आहे. या ठिकाणी फोटो आणि साईडची काय फोटो आणि सिग्नेचरची काहीतरी प्रॉब्लेम येत असून या ठिकाणी मी सबमिशन करणार नाही. या ठिकाणी समोरची प्रोसेस फक्त एवढीच आहे की प्रिवाईज करून घ्यायचं आहे. सबमिटचं ऑप्शन असणार आहे. सबमिट या ऑप्शनला क्लिक करून तुमचा फॉर्म पूर्णपणे कंप्लीट होणार आहे. तरी पण काही फॉर्ममध्ये तुम्हाला काही करेक्शन करून घ्यायचं असेल तर करेक्शनचे 2-3 दिवस त्यांनी दिलेले आहेत. फॉर्म संपल्यावर 2-3 दिवसामध्ये तुम्ही करेक्शन करू शकता. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा आज आपण ऑनलाईन फॉर्म भरला असून जर का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सगळं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.